Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूर जिल्ह्यातील 5,65,671 शेतकऱ्याचा राहिलेला पीक विमा त्वरित नाही दिल्यास बहुजन विकास अभियान प्रतापिक गप्प राहणार नाही. आज शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. त्यांनी भरला हक्काचा पीक विमा त्यांना मिळत नसल्यास पीक विमा कंपन्या यांचा लाभ होणार आहे. मागील काळामध्ये पीक विमा कंपन्याचा 25,000 कोटीचा फायदा झाला. शेत शेतकऱ्याचे आणि फायदा मात्र पीक कंपन्याचा अशी अवस्था झाली आहे. म्हणून माननीय आमदार संजय बनसोडे साहेब यांनी देखील याकडे गांभीर्याने पाहावं अशी मागणी बहुजन विकास अभियानाचे प्रणिती अभियान प्रमुख संजय कुमार, प्रसिद्धी प्रमुख संजय राठोड, अंबादास पाटील, लक्ष्मण आडे, पाटील गुरुनाथ, राठोड प्रल्हाद, पाटील राजकुमार, गाथाडे, शेख सरवर, जावेद शेख इत्यादी मागणी केली.
लातूर जिल्ह्यामध्ये 5,65,677 लोकांना आजपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. माझी शासनाला विनंती आहे, लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे जे राहिले शेतकरी आहेत त्यांना देखील पीक विमा द्यावा. कारण जिल्ह्यामध्ये शेतकरी आज हतबल झाले आहेत, शेतकरी आज कर्जबाजारी झाले आहेत, पाऊस पडत नाही, पीक चांगले येऊन वाळून चालले आहे. शेतकरी त्याकडे बघून हळहळ करतायत. पीक विमा भरून होतून पीक विमा देत नाही. माझी आदरणीय मंत्री महोदयांना देखील विनंती आहे, मंत्री महोदय साहेब, आपण अनेक विकासाची कामे केल्यात, त्या कामाकडे शेतकऱ्याच्या कामाकडे लक्ष घाला आणि जिल्ह्यातील 5,05,000 लोकांना त्याचा पीक विमा मिळाला पाहिजे. यासाठी मंत्री महोदयांनी हिरारीने भाग घेऊन त्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी मंत्री महोदयांनी झटावं ही देखील आमची मागणी आहे. बहुजन विकास अभियान आतापर्यंत विविध आंदोलन केलं आम्ही. लागते सत्याग्रह केलं, तिप्पन सत्याग्रह केलं, रुमणे सत्याग्रह केलं, चारे सत्याग्रह केलं. काल परवा आम्ही उपजिल्हाधिकारी मोर्चा दिला, मात्र शेतकऱ्याच्या मागण्या मान्य होत नाहीत. शेतकऱ्याला आता तत्काळ तत्काळ राहिला पीक विमा आहे, तात्काळ त्यांना द्यावा, कारण अडचणीमध्ये त्या पीक विमा शेतकऱ्याला कामाला येणार आहे, कारण त्याचा हक्काचा विमा आहे. म्हणून आमची विनंती आहे सरकारला की तो पीक विमा देण्यात यावा. धन्यवाद.